खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
श्री.क्षेत्र नृसिंहवाडी परिसरातील गावं पूरग्रस्त नसून धरणग्रस्त बनली. काँग्रेस नेते अनंत धनवडे. श्री.क्षेत्र नृसिंहवाडी परिसरातील गावं पूरग्रस्त नसून धरणग्रस्त बनली आहेत. या परिसरातील ग्रामपंचायत, सहकारी संस्था, सामाजिक मंडळे, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायत सदस्य या सर्वांनी जोरदार उठाव करून पंधरा ऑगस्टला या महापूर अलमट्टी धरणाच्या विरोधात ठराव करून महाराष्ट्र कर्नाटक शासनास पाठवायला पाहिजे. या परिसरातील सर्वांनीच विचार करणं गरजेचं आहे, असं काँग्रेस नेते अनंत धनवडे यांनी सांगितलं.
नृसिंहवाडीतील पूर परिस्थितीचा विचार राजकीय नेते, खासदार, आमदार, नेते मंडळीनं करणं गरजेचं आहे. गेली दहा बारा दिवस झाले पाणी चढ उतार होत आहे. दोन ते चार इंचापर्यंत पाणी वाढतं उतरतं असं होत राहिलं तर परिस्थिती अवघड आहे. धरण परिसरातील पाऊस हे कमी झालेला आहे, पण पाणी उतरायचं नावही घेत नाही. असं कधी घडत नाही, पण अलमट्टी धरणातील बॅकवॉटरमुळं घडत आहे हे शंभर टक्के. अलमट्टी धरणाच्या पूर्वी असा मोठा पूर येत नव्हता आणि पाणीही इतक्या दिवस तुंबून राहत नव्हतं. यामुळं शिरोळ तालुक्यातील शेतकरी, व्यापारी, दुकानदार, गोरगरीब जनता यांना मोठा आर्थिक फटका बसत आहे. सरकारने मदत तुटपुंजी असते, नुकसान मोठे असते. शासकीय मदत आम्हास नकोय. प्रत्येक वर्षी मदतीचं आमिष दाखवून आमच्या माथी महापूर आम्हास नकोय. महापुराचं नियोजन करा. दोन हजार एकोणीस, दोन हजार एकवीस, दोन हजार चोवीस पाच वर्षात तीन वेळा महापूर आला. हे आम्हास परवडणारं नाही. महापुराचा फटका नृसिंहवाडी, कुरुंदवाड, राजापूर, बस्तवाड या परिसराला जास्त बसतोय. यासाठी या गावातील जनतेनंही यात मोठा सहभाग घ्यायला पाहिजे, बोलायला पाहिजे, चर्चाही झाली पाहिजे. पूर यायला लागल्यावर चर्चा करायची, पूर ओसरला की परत शांत व्हायचं असं चालणार नाही. या परिसरातील ग्रामपंचायत, सहकारी संस्था, सामाजिक मंडळे, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायत सदस्य या सर्वांनी जोरदार उठाव करून पंधरा ऑगस्टला या महापूर अलमट्टी धरणाच्या विरोधात ठराव करून महाराष्ट्र कर्नाटक शासनास पाठवायला पाहिजे. या परिसरातील सर्वांनीच विचार करणं गरजेचं आहे, असं अनंत धनवडे यांनी सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.